नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम एच पी अकॅडमीच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. मित्रा, एक वर्ष झालं मेहनत करतोय तू आणि शेवटी पावसाळ्याने तुला भरतीनं गाठलंच. आता येत्या काळामध्ये सगळ्यांना मनामध्ये एकच डाऊट आहे, पाऊस आहे कसं होईल, पाऊस आहे कसं होईल. माझ्या हृदयाला सुद्धा वाटतं मित्रा, जेव्हा माझ्या मराठ्यात वाड्यातील पोरगा किंवा विदर्भातील पोरगा भरती प्रक्रियेसाठी मुंबई पुणे या ठिकाणी येईल तेव्हा खऱ्या अर्थाने पावसात भिजत तो एक दिवस दोन दिवस कसं काढेल. पण तो कणखर आहे, तो बुद्धिमान आहे, त्याला समज आहे, त्याच्यामध्ये वातावरण झेलण्याची ताकद आहे. तो तर बाजी मारून जाणारच आणि तू सुद्धा बाजी मारणारच. विद्यार्थी मित्रांनो, आगामी पोलीस भरतीबद्दल तुम्हाला जे काही भीती मनामध्ये बसलेली आहे ते भीती काढून टाका. तुम्ही वर्षभर मेहनत केलेली आहे, ऊन वारा पाऊस थंडी या सर्व गोष्टी तुम्हाला माहित आहेत आणि या भरतीमध्ये सुद्धा तुम्हाला बाजी मारायचे आणि सुवर्ण संधी आहे. कच्चे खिलाडी इथे टिकणार नाहीत, लक्षात ठेवा. याला पक्का आणि हृदयाने घट्ट असणारच हृदय या भरती प्रक्रियेमध्ये जबरदस्त परफॉर्मन्स करणार आहे. पावसाळा भरती होणार का, भरती होईल का? एप्रिल महिन्यापासून प्रत्येकाच्या मनामध्ये डाऊट होता की जून मध्ये भरती होऊ शकत नाही, होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. वेगवेगळे अंदाज बांधण्यात आले होते. पण मित्रांनो, एवढी तयारी झालेली आहे, ग्राउंड चालू होत आहेत, ग्राउंडच्या फोटो मिळत आहेत, ग्राउंड मजबूत होत आहेत. रोडवर पळवायचं, सिंथेटिकवर पळवायचं, राऊंड यायचा, रोडने धावायला लावायचं, सोळाशे कुठे घ्यायचं, आठशे कुठे घ्यायचं, मोजमाप कुठे करायचं. ग्राउंडवर हडकल्यानंतर लगेच पाऊस गेल्यानंतर ग्राउंड रेडी होणार आणि ग्राउंडवर तुम्हाला धावायला लावणार. कुठेतरी वाट निसरडी असणार, त्या निसरड्या वाटेवर सुद्धा तुमचे पाय ताकदीने लढले पाहिजेत. हे पायाला सांगा मित्रांनो, लक्षात ठेवा. ही भरती प्रक्रिया इतर भरती प्रक्रियेपेक्षा खडतर असणार आहे. मार्काची रेस आहे. ज्यांच्या नशिबात पाऊस नाही त्यांना दोन मार्क जास्त येतील, ज्यांच्या नशिबात पाऊस आहे त्याला दोन मार्क कमी येतील किंवा जास्त सुद्धा येऊ शकतील. हे फक्त आपल्या मनाला सांगून टाकायचंय. ऊन वारा पाऊस, अरे शेतकरी म्हणतो का कधी? शेतकरी म्हणतो का आभाळ आलेले आहे पण मी गुरं चारायला सोडणार नाही असं म्हणतो का? तसं झाले मित्रा, आभाळ कितीही येऊ दे, पाऊस कितीही येऊ दे, तू तयार राहा मित्रा. येत्या काळामध्ये तुला भरतीमध्ये चांगली बाजी मारायची मित्रा, लक्षात ठेव.
मित्रांनो, भरती प्रक्रिया थोडीशी किचकट झालेली आहे. सरकारला भरती प्रक्रिया पूर्ण करायचीच आहे, कारण ऑगस्टला ते ट्रेनिंग सेंटरचे सगळे बाहेर येतील, त्यावेळेस ट्रेनिंग सेंटर बंद ठेवता येत नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, भरती प्रक्रिया step by step step by step थोडं थोडं सावकाश गतीने पूर्ण होणार आहे. त्यासाठी तुम्ही मजबूत राहा. साधारण सत्तर ते ऐंशी टक्के जिल्ह्यांचे शेड्यूल सुद्धा पडलेले आहेत. एकोणीस तारखेला भरती प्रक्रियेला चालू, एकोणीस तारखेला विविध टेस्ट नंबर किंवा बाकी गोष्टी सगळ्या रेडी झालेल्या आहेत, आपण पाहत आलेलो आहोत. आता मित्रांनो लक्षात घ्या, आपले प्लस पॉइंट प्लस इतके मजबूत बनवा, तिथे आउट ऑफ मारण्याचा प्रयत्न करा. माझ्यासारखा सडपातळ पोरगा आहे, सोळाशे आउट ऑफ. माझ्या माझ्याहून जरा लठ्ठ आहे, वजन तगडा आहे, गोळा आउट ऑफ, शंभर मीटरला चांगले मार्क. असं तुमची जर रूपरेषा ठेवलात, तुमच्या माइंडला सांगून ठेवलात, पायाला सांगून ठेवलात, तर नक्कीच येत्या काळामध्ये भरती होऊ शकता तुम्ही. लक्षात घ्या, त्यासाठी तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही. जे काही आतापर्यंत केले त्याच्यावर जास्त फोकस करणं गरजेचं आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे सर्व मित्रांना कळकळीची विनंती आहे, अपघात सांगून होत नाही. सध्या पावसाचे दिवस आहेत, पाऊस आला की लगेच ग्राउंडवरून घरी सुटायचं. कुठल्याही झाडाखाली, रोडच्या कडेला, छताखाली पांघरून बसायचा प्रयत्न करू नका. चांगलं मानवाच्या वस्तीमध्ये या आणि मानवाच्या वस्तीत राहा. अरे बाबा, गाडगुड करते जुलै महिन्यापर्यंत पाऊस निसर्ग याचा भरोसा नसतो. एक दुर्दैवी घटना सुद्धा घडलेली आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे कुठल्याही ग्राउंडवर असाल त्या ग्राउंडच्या शिक्षकांना घरी चाललो, निघायचं घरी, लक्षात ठेवा. विशेष म्हणजे चिखलात लोळणे, चिखलात स्टंटबाजी करणे, अतिशय भिजणे अजिबात करायचं नाही, लक्षात ठेवा. आता येणाऱ्या काळामध्ये तुम्ही साधं रे साधं जर आजारी पडलात, साधं ताप बी आला तर आपली एनर्जी इतक्या गतीने खाली येते. त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना विचारपूर्वक करा. लक्षात घ्या, जाते वेळेस तुम्हाला रेनकोट सगळं सगळं सोबत घेऊन जायचं आता ग्राउंडवर जाताना, लक्षात घ्या. आता सध्या प्रॅक्टिस करताना पाऊस आला आपलं घालून बसायचं, नाही मला काहीच होत नाही. अरे बाळा, पाऊ पावसात भिजला, झाला डेंग्यू, गेले वर्ष वाया, असं व्हायला नको म्हणून मी काळजी घ्यायला सांगतोय. मग तू पावसात भिजलास, काय झालं नाही तर चांगलंच आहे, बेटरच आहे. परमेश्वर तुला काही होऊ नये यासाठी मी सुद्धा प्रार्थना करेन. पण मित्रा, भरती प्रक्रियेमध्ये तू फेल झाला नाही पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. त्यामुळे स्टंट करू नका. परवाच एक व्हिडिओ बघितला इंस्टाग्रामला, कुठला आहे माहित नाही मला, पण चिखलात लोळा लावतोय, फ्रंट रोल बॅक रोल, त्याच्या नाकात चिखल गेलाय, तोंडात गेलाय, कानात गेलाय, हातात गेलाय, पायात गेलाय, सगळ्या अंगाने रेडबीड झालाय. असं करण्याची गरज आहे का रे खरंच भरती प्रक्रिया? का असं केल्यानंतर भरती होतं मला सांग?
कशाला स्टंट मारतो बाबा, बस कर ना, मारलेत ना वर्षभर तीर, बस झालं. आता फक्त तुझी रील्स व्हायरल होण्यासाठी स्टंट करतोय का बाबा? नो, करू नका. आईवडिलांनी खूप मेहनतीने तुम्हाला मोठं केलेलं आहे, पैसे भरलेले आहे. अकॅडमीच्या मास्तर खुश करण्यासाठी जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही तुमचं नुकसान करून घेत असाल. मित्रांनो, एखाद्या चिखलामध्ये काटा किंवा दगड लागला आपल्याला, पाठीला लागला, पोटाला लागला, हाताला लागला, इकडे खरचटलं, आणि जर आपल्याला या भरती प्रक्रियेतून बाद व्हावं लागलं तर दीड वर्ष वाट बघत बसावं लागेल. लक्षात घे, किती? दीड वर्ष. आणि दीड वर्ष म्हणजे कमी कालावधी नाही. दीड वर्षाचा पंचवीस हजारांनी पगार काढ, तुझं तेवढं नुकसान होणार आहे जर भरती झाला नाही तर. विशेष म्हणजे तुझा एक स्टंट तुझ्या जीवावर बेतू शकतो मित्रा, त्यामुळे स्टंट करणं सोडा, प्लस पॉइंट शोधा, निगेटिव्हला प्लस कसं होतील याकडे लक्ष द्या. सध्याच्या घडीला काही लोकांचं ना सोळाशे मजबूत असतो मित्रा, वीसला वीस मार्क येतात, पण गोळ्यामध्ये दहाच मार्क पडतात, शंभर मीटरला सुद्धा दहा मार्क पडतात. परफेक्ट झाला कार्यक्रम त्याचा, लक्षात घ्या. वीस गोळा दहा दहा. पुरुष मंडळी चाळीस प्लस कसंही करून मला ग्राउंड आणायचं हे डोक्यात ठेव. लक्षात आलं तरच भरती होणार आहे, नसतं नाही. उगाच काटावर पास होणारे मी तर भरती झालेले पाहिलेले नाही. आता हे मास्तर निगेटिव्ह बोलते असं वाटेल तुम्हाला, पण मित्रा अजिबात नाही. या गोष्टी तुला करताना काय करायचे, काय करता येईल करायचं लक्षात ये. चाळीस प्लस माझं ग्राउंड कसं येईल या दृष्टीने पावलं टाकायचे. आता याच्यामध्येच काही लोकांचं सोळाशे थोडंसं वीक असतं, पण गोळा आउट ऑफ असतो. बाबा इथे जर चौदा घेतलास, गोळा आउट ऑफ पंधरा मार्क, यात बारा घेण्याचा प्रयत्न कर रे. इथे काय कर, बारा घेण्याचा प्रयत्न कर, तू सुद्धा एक्केचाळीस मार्कापर्यंत पोहोचू शकतो. लक्षात आलं? एक इव्हेंट आउट ऑफ असेल तर दोन इव्हेंट हाणून न्यायची व्यवस्थितरित्या, म्हणजे पंच्याहत्तर टक्के त्याच्यात मार्क कसे पडतील याकडे लक्ष द्यायचं, तरच आगामी काळामध्ये भरती होणार आहे. मित्रा, मी आतापर्यंतच्या अनुभवामध्ये, आता बऱ्याच लोकांना हा खंत वाटेल, लक्षात घे, ज्यांचं वय ना एकोणतीस ते पंचवीस वर्ष आहे ते साधारण ऐंशी टक्के विद्यार्थी लागतात रे बाबा. आणि हे जे काय मेहनती असतातच, पंचवीस ते तेहतीस मेहनती खूप असतात, अभ्यास पण झालेला असतो, वयामानानुसार ग्राउंड मध्ये थोडं मार्क येतात. पण जर तुमचं याची या वयामध्ये चांगलं ग्राउंड असेल, तुमच्या मागे आहे मित्रांनो अनुभव, आणि त्या अनुभवाच्या जोरावर तुम्ही पोलीस भरती होऊ शकता बरं का, लक्षात ठेवा. पण ते वीस टक्केच आहेत महाराष्ट्रामध्ये, मागचं मेरिट काढून बघा तुम्ही, जास्त टक्का कुठला आहे, या वयोगटातला आहे, लक्षात घ्या. या वयोगटाला खूप महत्व दिलं जातं आणि या वयोगटातले विद्यार्थी पास होतात. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर टेस्ट हवे असतील मला व्हॉट्सअपला व्हॉट्सअप करा फक्त, सर पोलीस भरती टेस्ट व्हॉट्सअप करायचं फक्त, बस, मी तुम्हाला टेस्ट पाठवून देतो पीडीएफ स्वरूपात फ्री मध्ये रे बाळांनो.
Nine double six five four eight four zero four eight या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप करायचे. काहीच नाही, क्वेश्चन पेपर पोलीस भरती असं व्हॉट्सअप करून मेसेज करायचे. ठीक आहे, तुम्हाला तात्काळ एक दोन काय आपल्या सोयीनुसार तुम्हाला काही टेस्ट पेपर मी नक्कीच पाठवणार आहे. आणि मित्रांनो, आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करा आणि येत्या काळामध्ये शंभर टक्के यशस्वी व्हा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.